करा. खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबावर आजचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहावा जावा असा हा दिवस आहे. माझे वडील या मंचावर बसलेले आहेत. गेले कित्येक वर्ष ह्या भागावर, ह्या परिसरावर किंवा इथले स्थानिक जे रहिवासी आहेत या भागातले, यांच्यावर एक अडचण होती आणि ती अडचण दादांच्या माध्यमातून पूर्ण झाली. मी प्रास्ताविक करीत असताना आमचे लाडके नेते मंचावर उपस्थित माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा Vikhe Patil यांचं मी प्रथमतः या ठिकाणी आल्याबद्दल मी स्वागत करतो. तसेच Shirdi शहराचे प्रथम नागरिक माननीय कैलासबापू कोते पाटील, उपाध्यक्ष माननीय अभय भैया शेळके पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे माननीय आमचे मोठे बंधू रमेश भाऊ गोंदकर, तसेच उप उपाध्यक्ष मान्य गोपीनाथ बापू गोंदकर आणि आमच्या आजी मानी नानी, उपाध्यक्ष माननीय निलेशदादा कोते आणि आमचे मोठे दुसरे बंधू गणपतांना आणि आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय लतीफभाई शहा. या ठिकाणी बरेचसे मान्यवर आलेले आहेत. आताच विजयराव जगतापांचं आगमन झालं. बरेचसे नगरसेवक इथे उपस्थित आहेत. सर्वांचं नाव घेणं, उल्लेख करणं वेळ लागेल आणि उशीर झालेला आहे. जेवणाचा एक तास तसाही उशीर झालेला आहे. मी तुमचा वेळ घेणार नाही. दादा, ह्या परिसरातल्या नागरिकांचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, तुम्ही येऊस्तोवर ते एक तास जेवणाला थांबू शकतात, यातूनच त्यांचं ते प्रेम व्यक्त होतं. या निमित्तानं मी सांगू इच्छितो, Shirdi शहराची बत्तीस हजार मतदार यादीची लोकसंख्या आहे आणि आमच्या परिसरातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम या निमित्ताने या प्रभागातील सर्व नगरसेवक मित्र आणि आम्ही सगळे पदाधिकारी करू. या निमित्ताने एवढाच एक विश्वास देतो आणि येत्या वीस तारखेला मतदान टाकीत असताना आम्ही पक्ष बघणार नाही, फक्त साहेबांचा चेहरा बघणार आणि मतदान टाकणार. आणि मी तुम्हाला आलेल्यांना सगळ्यांना सांगतो, मी ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस माझ्या प्रभागात अक्षरशः टँकर चालायचे, टँकरचं पाणी असायचं आणि त्या टँकरच्या पाण्याच्या एकेका हंड्याहून महिलांचे भांडणं होत असायचे. मी अपक्ष म्हणून विरोधात निवडून आलो तरी सुद्धा दादांनी मला रसद पुरवली आणि माझ्या आंबेडकर नगरवासी असेल, नालावासी असेल, यांचा टँकर मुक्त करण्याचं काम या निमित्ताने Shirdi नगरपालिकेच्या माध्यमातून करून दिलं.
आणि असा एकमेव परिसर आहे. दोन हजार एक ला नगरपंचायत अस्तित्वात आली आणि दोन हजार सोळाला त्या लोकांना पहिल्यांदा ड्रेनेज लाईन आणि नळांना पाणी दिलं गेलं. हे सुजय दादांची आणि नामदार साहेबांची कृपा त्या परिसरावर आहे. आणि म्हणून तुम्ही बघा, आंबेडकर नगरला जाणारा रस्ता दहा फुटाचा होता, साहेबांच्या माध्यमातून तो अठरा मीटर झाला. घरकुलाचा सगळ्यात मोठा विषय, ह्या गोरगरीब जनतेला अर्धा गुंठा जागा म्हणजे किमान वीस लाख रुपये किमतीची जागा या निमित्ताने दादांनी मोफत देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. त्यावर घरकुल बांधण्यासाठी शासनाचं अनुदान आहे दोन लाख पासष्ट हजार, तेही ते लागू करणार आहे, तेही देणार आहेत. म्हणजे गोरगरीब घराण्यातला माणूस चांगल्या घरात राहावा हे मोदींचे स्वप्न दादांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि इथल्या गोरगरीब जनतेला रोजगार मिळावा त्यासाठी दादांनी थीम पार्कसाठी नव्याने उपक्रम सुरू केला आणि त्याचं तेजीचं काम या ठिकाणी सुरू आहे. दादा, आमच्या काही ठिकाणी अशी अवस्था होती वार्डामध्ये का छोटे छोटे रस्ते, छोटे छोटे ड्रेनेज. मी तर सांगेल सर्वात जास्त निधी नगरपंचायतीने या पाच ते सहा वर्षात खर्च केला असेल तर तो अकरा नंबर वार्डावर नगरपालिकेने खर्च केला आणि तो आपल्या माध्यमातून मिळाला, ही मी तुम्हाला विनंती करतो. एवढं बोलत असताना मी शेवटच्या टप्प्यात जातो. तुम्हाला जेवायचं आहे, दादांचं पण तुम्हाला ऐकायचं आहे. दादा, आमची आजी तुमच्या शेजारी बसलेली आहे, गोंदकर सरांचे मिसेस. तुम्ही मागच्या दोन हप्त्यापूर्वी त्यांचं स्वागत केलं. त्यांनी दहा गुंठे जागा मंदिराची दान केली आणि म्हणून त्यांचं तुम्ही कौतुक केलं, सत्कार केला. त्यांच्या मिस्टरांना आम्ही सगळ्यांनी, गणपणांना आम्ही सगळे भाऊबंधांनी शब्द दिला होता का तुमची हयात असताना इथलं कॅम्पेनिंग ग्राउंडचं जे काही काम आहे ते आम्ही करून दाखवू. दादा, तुमच्या आशीर्वादानं बाबांच्या समाधीचे पंधरा ऑक्टोबर दोन हजार अठराला बाबांनी समाधी घेतली. आम्हाला पैसे भरायचं पत्र सुद्धा पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मिळालं. दादा, हा योगायोग नाही, साईबाबांचा आशीर्वाद आहे आमच्या कुटुंबावर. आणि आमच्या नानीच्या गोंदकर सरांच्या एका वर्षाच्या आत, वर्ष श्राद्धाच्या आत तो जी जी आर आम्हाला मिळाला आणि या निमित्ताने या परिसराचा विकास होण्यासाठी आणखी मोठा एक मैलाचा दगड या निमित्ताने रावला गेला. आणि तुमचे आभार मानण्यासाठी आणि साहेबांना सव्वा लाख मताच्या धिक्क्याने निवडून देण्यासाठी मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून, नामदार साहेबांचा म्हणून मी आज हे काम केलं आणि याचे आशीर्वाद साहेबांना मिळवत आणि साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री होत आणि एकदा परत एकदा साहेब दीड लाखाच्या ते सव्वा लाखाच्या मताधिक्याने निवडून येवो एवढीच या ठिकाणी प्रस्ताविका करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shirdi येथील आमचे सहकारी माननीय रवी तात्या आणि मित्रपरिवारांनी आयोजित केलेल्या या स्नेह मेळाव्याला उपस्थित असलेले, खरं तर यादी फार मोठी आहे, ही झेरॉक्स करून आपण देऊन टाकू सगळ्यांना. सर्व व्यासपीठावरील सर्व पक्षीय मान्यवर, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व आलेले Shirdi येथील ज्येष्ठ ग्रामस्थ, सन्मान्य पत्रकार आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. फार वेळ मी बोलणार नाही. येत्या चार दिवसामध्ये आपल्याला मतदान टाकायला जायचं आहे. मतदान ही प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार की प्रत्येक माणूस एक बटन दाबून आपलं स्वतःचं, आपल्या परिवाराचं, आपल्या मुलांचं भविष्य ठरवण्याचा अधिकार तुम्हाला मिळालेला आहे. आणि जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये जातो, प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येकाचा एक क्षण येतो की आपण बटन दाबण्यापूर्वी किंबहुना लाईनीमध्ये उभं राहत असताना काही लोक येतात, भेटतात, पंधरा दिवसामध्ये वेगळे वेगळे भाषण आपल्या कानावर आलेले असतात, सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर आपल्यावर काहीतरी मेसेज आलेले असतात आणि या सगळ्या कश्मकशमध्ये, या सगळ्या संभ्रम अवस्थेमध्ये माणूस जेव्हा मतदान करायला उभा असतो तेव्हा तो पुढच्या माणसाला विचारतो, बाबा काय करायचं? तो मागच्या माणसाला विचारतो, काय तुझं काय मनात आहे? महिला पुढच्याला विचारते, काय करायचंय बाई? रिक्षामध्ये बसत असताना कोणी रिक्षा ड्रायव्हरला विचारते, काय करायचंय? आणि म्हणून एवढ्या सगळ्या पंधरा दिवसाच्या गोंधळामध्ये जेव्हा शेवटचा क्षण येतं आणि बटन दाबायचं असतं तर तो निर्णय कसा घ्यायचा मी एका मिनिटात सांगतो आणि माझं भाषण संपवतो.
मतदान केंद्रावर गेल्यानंतर बटन दाबण्यापूर्वी किंवा तुम्ही जेव्हा दरवाजावर उभे असतात आणि तुमचा नंबर आतमध्ये जाणार असतो, आतमध्ये शिरण्यापूर्वी डोळे बंद करून एका सेकंडासाठी किंवा पाच सेकंड स्वतःला द्यायचे. या पाच सेकंडामध्ये स्वतःला दोन किंवा तीनच प्रश्न विचारा. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाने विचारावं, महिलांनी विचारावं, पुरुषांनी विचारावं, युवकांनी विचारावं, स्वतःला प्रश्न विचारा. एक, मी जर संकटात सापडलो तर यापैकी कोण माणूस मला मदत करायला येईल? दोन, जाती धर्माच्या नावावर जर उद्या राजकारण पेटलं तर हे कोण थांबवू शकतं? माझ्या घरात मी अकरावी बारावीचे मुलं सोडून आलेले आहे मतदान करण्यासाठी, या मुलाला नोकरी कोण देऊ शकतं? आणि आजपर्यंत मला तीस वर्ष या Shirdi मध्ये झाले, मला नळ कनेक्शन मिळालं, चोवीस तास पाणी मिळालं, मी स्वतःचा गुंठा विकत घेतला, स्वतःचं घर बांधलं, पण माझ्याकडून हप्ते न घेणारा याच्यापैकी कोण? आणि सगळ्यात महत्वाचं की मी आतमध्ये जाताना असा कोण व्यक्ती आहे ज्याला मी अनेक वर्ष मतदान टाकलं पण त्या व्यक्तीकडून मला एक रुपयाचा सुद्धा त्रास झाला नाही? या पाच प्रश्नाचे उत्तर स्वतःला विचारा आणि जे नाव समोर येईल त्याचं जाऊन बटन दाबून टाका, विषय संपला. फार भाषण करणं, फार अग्रसर बोलणं, आम्ही काय केलं काय नाही केलं हे सांगायची मला गरज अजिबात वाटत नाही. बाबा न्याय करतात. साईबाबांनी पस्तीस वर्ष न्याय केलाय, सात वेळेस निवडणुकीचा अर्ज भरून निवडणुका लढवल्या, साईबाबांच्या आशीर्वादाने लढवल्या. आठव्या वेळेस पण बाबाच न्याय करतील याच भूमिकेत मी आहे. आणि म्हणून फार अग्रसर भाषण करून मला कोणाला काय बोलायचं नाही. हे पुढचे पाच दिवस अत्यंत महत्वाचे आहेत आणि या पाच दिवसावर तुमचे पुढचे पाच वर्ष अवलंबून आहेत. या पाच दिवसामध्ये तुम्ही काय विचार करतात हे तुम्हाला पाच वर्ष चालावं लागणार आहे. आणि म्हणून काही विचार करू नका, फार एकामेकाला विचारू नका. मतदान केंद्रामध्ये जाऊन माझे वडील त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपले सर्वांचे आमदार या त्या विधानसभेमध्ये पस्तीस वर्ष ज्या व्यक्तीने तुमची सेवा केली तो व्यक्ती एक नंबर अनुक्रम क्रमांक नंबरवर त्या ठिकाणी मतदान पेटीवर आहे.
हिंदू असो, मुसलमान असो, मराठा असो, अल्पसंख्याक असो, आदिवासी असो, मागासवर्गीय असो, ज्याला जे आवडेल त्यांनी त्या एक नंबर मध्ये पाहायचं. एकदा मतदान खोलीमध्ये गेल्यानंतर जे पहिलं बटन असेल, चिन्ह काय आहे, नाव काय आहे, फोटो काय आहे, काहीच पाहायचं नाही, फक्त पहिलं बटन दाबा. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे या Shirdi च्या युवकांचं भविष्य. त्या पहिल्या बटन मध्ये दडलेलं आहे सध्या सबुरीच्या साईबाबांचा संदेश. त्या पहिल्या बटन मध्ये दबलेला आहे त्या ठिकाणी असलेल्या बेरोजगार आमच्या मुलींचं भविष्य त्या एक नंबर मध्ये दडलेलं आहे. Shirdi च्या लाडक्या बहिणींचं पंधराशे रुपये पासून तर एकवीसशे रुपयाचा प्रवास त्या पहिल्या बटन मध्ये दडलेला आहे. सर्व धर्म समभावचा संदेश घेऊन केलेला विकास त्या एक नंबर मध्ये दडलेला आहे. आपल्या परिवाराचं बटन. आणि म्हणून चूक करू नका, कधी केली पण नाहीये, खालीवर पाहायची गरज नाही. खालचे लोक सगळे बाद झालेले आहेत, ते तुमच्या काही कामाला नाहीत, ते कोणाच्याच कामाचे येऊ शकत नाहीत. कारण की जे उधारीवर प्रचार करू राहिले ते तुम्हाला काय देऊ शकतात हा विचार तुम्ही केला पाहिजे. ज्यांच्या प्रचाराच्या गाड्या चालू आहेत, यांचं फ्लेक्स बोर्ड, यांच्या मफलरी, यांच्या पॅम्पलेट, यांच्या गाडीचं डिझेल संगमनेर तालुक्यामधून येतं, हे तुम्हाला काही देऊ शकत नाही. आले फक्त हसा, नमस्कार घाला आणि आतमध्ये जाऊन एक नंबर दाबा. हेच आपलं कार्य आहे, हेच आपलं भविष्य आहे. पाच दिवस आजपासून पुढं निस्वार्थ भावनेने, आणि आपण एक ऍप बनवलाय, जनसेवा युवा मंच ऍप, आपल्या घरातल्या मुलांच्या आणि मुलींच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. नसेल तर तुम्हाला आमचे लोक देतील, जगन्नाथ देईल, जगू देईल, रवी तात्या देईल, नितीन देईल, गोपीनाथ बापू, कोणी पण देईल. जो तुम्हाला आवडेल त्याच्याकडून घेऊन टाका तो ऍप तुमच्या बरोबर आहे ना, जो कोणी आवडेल. सगळ्यांना सगळे आवडत नाहीत. आणि असं झालं की आणि एखादा व्यक्ती जर सगळ्यांनाच आवडला, समजा आपण बापू सारखं उदाहरण घेऊ, तर आपण काय म्हणू, जो आवडे सगळ्यांना तोच आवडे देवाला. त्यामुळे सगळ्यांना आवडणारा व्यक्ती पण बापू होऊन उपयोग नाही, नाहीतर मग दशकरवीतले भाषण करावं लागतात की जो आवडे सगळ्यांना तो आवडे देवाला. त्यामुळं लिमिटेड लोक, हा व्यक्ती याला आवडतो, तो व्यक्ती त्याला आवडतो, हा व्यक्ती याला आवडतो. ज्याला कोणा आवडेल त्याच्याकडून आपल्या मोबाईलमध्ये जनसेवा ऍप डाउनलोड करा. मी तुम्हाला आज एक शब्द देतो, त्या ऍपमध्ये तुम्हाला काही तक्रार असेल, काही तक्रार, तुमची गटर तुंबली, तुमचा लाईट बंद पडला, तुमच्या घरी पाणी नाही आलं, तुमच्या मुलाला सांगा त्या सुजय विखेच्या ऍपमध्ये ही तक्रार टाक.
माझा माणूस तुमच्याकडे एक दिवसात पोचेल आणि पाचव्या दिवशी तुमचं काम मार्गी लावून टाकेल, विषय संपला. फार जास्त अर्ज घेऊन आमची वाट पहा, याला बोलवा त्याला बोलवा, याचे पाय पडा त्याचे पाय पडा, काही गरज नाही. सरकार आपलंच येणार आहे. आमच्या लाडक्या बहिणी परत एकदा, आणि विरोधकांना कुठे गेले आमच्या राष्ट्रवादीचे, तुमचे बरोबर म्हणजे जुन्या काळातले तुमचे जेवढे मित्र आहेत त्यांना सांगा, आज अशी परिस्थिती होणार आहे Shirdi मध्ये, जे लोक समोरच्या स्टेजवर बसलेत ना भाषण करत, मोटरसायकलवर जेव्हा ते त्यांच्या मंडळीला मतदानासाठी घेऊन जातील, त्यांना हे माहिती नाही, पण मला माहिती आहे की माझी लाडकी बहीण कमळच दाबणार, त्या बाबतीत कुठली शंका नाही. हे सरकार आपलं आहे, जनसामान्यांचं आहे, सर्व धर्मसमभावाचं आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करायची आहे की आज आपण सगळे जर एक परिवार म्हणून राहिलोय, आजपर्यंत या परिवारामध्ये कोणी आलं नाही आणि कोणी येऊ पण शकत नाही. जोपर्यंत इथं sujay vikhe उभा आहे तोपर्यंत कुठल्याही गरीबाच्या केसाला धक्का मी लागू देणार नाही, एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. बाकी आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, आपल्या मुलांचं भविष्य माझ्या हवाले करा, मी तुमचं मुलांचं भविष्य घडवू शकतो, हा शब्द साईबाबांना स्मरून देतो. आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आमचे तात्या आणि अजून कोण कोण आहे, गणपत अण्णा, म्हणजे गोंदकरांच्या वतीने, गोंदकरांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन झालं, गावाच्या वतीने सगळेच लोक आहेत. मला आनंद आहे की आता आमचे कार्यकर्ते देखील खर्च करायला लागलेत. हे त्याचं नियोजन आहे, खर्च त्याचा आहे. असेच आम्हाला चार पाच लोक प्रत्येक वॉर्डमध्ये भेटले तर आमचा पण खर्च हळूहळू कमी होत जाईल. असा पण अनुभव जीवनामध्ये येतो. मी आज इतकं भरून आलोय की Shirdi मध्ये कोणीतरी माझ्यासाठी जेवण लोकां म्हणजे माझ्या कार्यक्रमासाठी स्वखर्चाने जेवण ठेवलं, हा दिवस मला पाहायला मिळाला, मी स्वतःला भाग्यशाली समजतो. तर मला अपेक्षा आहे एक दोन तीन पस्तीस वर्षामध्ये एकदा तरी एकदा तरी हा आनंद आबा तुमच्याकडून मिळावा. तुम्ही एकदा फक्त ठेवून पहा, सगळी Shirdi पूर्णपणे तुमच्या पाठीमागं उभी राहील घरात येऊन, ते मी तुम्हाला सांगतो. कारण की Shirdi मध्ये अनेक वर्ष लोक हा विचार करतात की कधीतरी याच्या आपल्या मांडवात घ्यायचा आहे, आणि म्हणून तुम्ही तिघांनीही वर्गणी करून आणि अण्णांना चौथं घ्या. तुम्ही जेव्हा एकत्रितपणे जेवण ठेवाल तेव्हा मी तुम्हाला शब्द देतो, आपले सोडा, विरोधक सुद्धा जेवायला येतील, ही तुमची सगळ्यांची कला आहे. आणि म्हणून तुम्ही हे कराल अशी अपेक्षा मी ठेवतो.
आबांनी ठरवलेलं आहे की या महिन्याच्या बत्तीस तारखेला ते जेवण ठेवणार आहे. आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद किती ताकदवर आहे. बाबांमध्ये पहा किती मोठा चमत्कार आहे. बाबांना जेव्हा वाटलं की Vikhe Patil परिवारावर लोक आरोप करतायत, Vikhe Patil परिवाराला लोक संकटात आणतायत, तर आपोआप प्रश्न मार्गी लागत जातात. आणि अवघ्या निवडणुकीच्या पाच दिवसापूर्वी काल बाबांच्या आशीर्वादाने ज्या फूल आणि हार बंद करण्याचा आरोप आमच्यावर त्या ठिकाणी केले गेले, बाबांच्या गुरुवारच्या वारच्या दिवशी फूल हार चालू करण्याचा निर्णय देखील झाला.
आमदार Radhakrishnan Vikhe पाटलांचा, आमदार सुजयदादा विखे पाटलांचा.
त्यामुळे बाबांनी पाहिलं वरतून की हे कोण कोण येऊ राहिले प्रचाराला, हे कोण कोण उभे राहू राहिले. ते म्हणले अरे बाबा यांच्याकडे दिलं तर हे पूर्ण कार्यक्रम लावून टाकतील, आपल्याला Vikhe Patil हे Shirdi साठी योग्य आहेत. आणि बाबांनी दिलेला आशीर्वाद हा आमच्या पाठीशी उभा राहिला आणि संकट सुटत गेले. निस्वार्थ भावनेने एक महिन्यापासून पळतोय, कोणी जरी आरोप केला का तो आरोप दुसऱ्या दिवशी सुटतो. हा चमत्कार मी होताना या Shirdi च्या भूमीमध्ये पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून आपण सगळेजण असंच प्रेम ठेवा, चांगलं काम करू. परत पाच वर्षामध्ये जेव्हा मतं मागायला येईन तेव्हा माझ्या Shirdi मध्ये, आपल्या Shirdi मध्ये मी स्वतःच्या मालकीचं दोनशे खाटाचं मोफत रुग्णालय सुरू करत आहे. कारण की आज या ठिकाणी आपण जेव्हा इथं इतके लोक बसले, तुम्ही मला सांगा की आपल्या घरामध्ये रात्री कोणाला अपघात झाला, आपल्या घरामध्ये रात्री कोणाला हार्ट अटॅक आला, आपल्याला रात्री कधी दहा वाजता संस्थांमध्ये बेड मिळतं का? कोणाला मिळालं का सांगा? इथून माणूस नाशिकला पाठवला जातो. यासाठी नाही की संस्थांचं हॉस्पिटल चांगलं नाही, ते चांगलं आहे, पण तिथं ऍडमिट होणारे बेड आणि पेशंट हे महाराष्ट्रातून येतात. मग Shirdi च्या लोकांनी कुठं जायचं? तर तुमचा मुलगा तुमच्यासाठी उभा आहे. माझ्या दवाखान्यामध्ये सगळ्या खाटा फक्त राहता तालुका आणि Shirdi च्याच लोकांसाठी राहणार हा शब्द मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि एकदा दवाखाना झाला की जो कोणी असा ढिल्ला पडलेला असेल त्याला सगळ्यांना नटबोल्ट चांगले आवडून परत घरी पाठवेल. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. पळून जसं गाडी एकदा सर्व्हिसिंगला आली, हळूहळू एकेकाची तपासणी पण सुरू होईल. सुरुवात तिथून करू आणि मग असं असं सरकत जाऊ, असं असं सरकत सरकत सरकत.
जॅमरचं नाव घेऊ नको. तर आपण निश्चिंत राहा, आपण नवे नवे उद्योग आणतो. एम I D C मध्ये हॉस्पिटल बांधलं, हॉस्पिटल नंतर हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट, म्हणजे एक अशी संस्था जी आपल्या मुलांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वेगळ्या वेगळ्या पदांवर कार्यरत करण्यासाठी चार वर्ष ट्रेनिंग देण्यासाठी आपण संस्था उभारू, जेणे की आपला मुलगा कुठल्याही देशामधल्या हॉटेलमध्ये जाऊन मॅनेजरचं काम करू शकतो. ही संस्था पण आपण Shirdi मध्ये उभारणार. अशा सगळ्या संकल्पांनी पुढच्या पाच वर्षामध्ये जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी सांगतो, जे आता शेवटी दवाखाना बांधला तर कर्मचारी लागेल, कॉलेज बांधलं तर कर्मचारी लागेल. मी स्वप्न पाहिलंय की पुढच्या पाच वर्षामध्ये मतं मागायला येण्यापूर्वी Shirdi च्या प्रत्येक घरातून एक तरी माणूस माझ्याकडे कामाला असला पाहिजे, हे मी करणार. म्हणजे मग परत प्रचार करायची गरज पडेल का? निवांत झोपायचं, ए बाबा चला पाहून घेतो तुमचं. त्यामुळे काही काळजी करू नका, आपल्याकडे सगळे फॉर्म्युले आहेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेबांना कार्य करायची संधी मिळाली. आमचे सगळे कामं आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते पुस्तक उघडून वाचा. वाचलं का? नाही तर आपल्याकडे आलं का पुस्तक, आपण त्याच्यावर भेळ, पाहुणे आले, समोसा, चटणी वटणी सगळं ठेवता. अहो ते खाण्यासाठी नाहीये, ते पुस्तक आपल्या मुलांच्या भविष्याचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये दडलेला आहे Shirdi चा पुढच्या पन्नास वर्षाचा विकास, आणि आपल्या आशीर्वादाने ते आपण मिळून करू. माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेब त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळेजण आला, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.